श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्या जीवनातील सर्वोत्तम काळ सुरू होत आहे. तुझा जर माझ्यावर विश्वास असेल तर पुढील 5 मिनिटे तुझ्यासाठी अत्यंत शुभफळं घेऊन आलेली आहेत. तुझ्या मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारा हा संदेश शेवटपर्यंत ऐकून घे. तुझ्या जीवनात एक नवीन आशेचा किरण तुला दिसणार आहे. बाळा, या आशीर्वादांनी भरलेला दिवस लक्षात ठेव. माझा आनंद आणि आशीर्वाद तुला प्राप्त होत आहे. तुम्ही जे काही मागे टाकले आहे ते आता मागेच राहू द्या आणि पुढे चालत राहा. गोंधळाची स्थिती बदलणार आहे. त्या जागी तुमच्यासाठी खूप काही छान परिस्थिती निर्माण होऊन तुमची आव्हाने संपतील. आता घाबरू नका, कारण देव तुमच्या पाठीशी उभे आहेत. तुमचा जसा तुमच्या देवावर विश्वास आहे त्याचप्रमाणे तो निरंतर बसावा यासाठी नामस्मरण करणे, ध्यान करणे हे तुमच्यासाठी अत्यंत शुभफळं देणारे आहे. तुमच्या इच्छा आणि तुमच्या जाणीवा पूर्ण करणारे आशीर्वाद, तुमचे स्वप्न पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहेत. तुम्ही ज्या काही कठीण परिस्थितीतून जात आहात ती परिस्थितीही बदलल्या जाईल. त्या जागी तुम्हाला खूप काही छान अनुभव येणार आहे, त्यासाठी सज्ज व्हा. देव म्हणतात, विश्रांती घे, कारण ती मी तुला देऊ इच्छितो. बाळा, विश्रांती घेतल्यानंतर पुन्हा आपल्या त्या कार्यांना आरंभ कर, कारण आता तुझ्यासाठी पुढील काही काळातच मोठे यश प्राप्त होणारे आशीर्वाद येत आहेत. हताश होऊ नका, निराश होऊ नका. परिस्थिती हाताबाहेर जाण्या अगोदर देव तुम्हाला सावध करू इच्छितात की तुझ्या सर्वशक्तिमान देवाला तू जे काही मागत आहेस ते तुला नक्कीच प्राप्त होण्याची दिशाही दाखवल्या जाईल. विश्वास ठेव बाळा. देव म्हणतात, मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. रडत बसणे सोडा आणि आपल्या कार्याला गती देण्यासाठी हळुवारपणे पुढे चालत राहा. तुमच्या काळजा, तुमचे त्रास देव संपवण्यासाठी आज इथे उपस्थित आहेत.
स्वामी म्हणतात, हा संदेश ऐकत असताना डोळे मिटून माझ्या ध्यानात लागा. मी जे काही तुम्हाला सांगत आहे, जे काही दाखवणार आहे त्यावर विश्वास ठेवा, कारण ते तुमच्यासाठी अद्भुत असेल, चमत्कारिक असेल, देवाच्या आशीर्वादाने परिपूर्ण असेल. कितीही वेळ लागला तरीही तुम्ही हे ऐकून घ्या, कारण यात तुमचेच कल्याण आणि तुमच्याच हितासाठी देव तुमच्याशी बोलत आहेत. देव तुम्हाला प्रेमाने वचन देत आहेत, पण स्वर्गातून जे काही आशीर्वाद येत आहेत त्यावर ज्यांचा कुणाचा विश्वास आहे त्यांनी होय माझा देवावर विश्वास आहे असे टाईप करायला विसरू नका. देव म्हणतात, बाळा, तुम्ही जे काही बनवू शकत नाही, जे फक्त देवच बनवू शकतात, त्यावर तुम्ही विश्वास ठेवावा, कारण जगाचा पालन करता करता धरता तो ईश्वर भगवंत आहे. त्यावर विश्वास ठेवल्यास तुम्हाला काहीही जड जाणार नाही. जे काही मिळत आहे ते स्वीकार करा आणि जे काही कठीण वाटत आहे ते देवाच्या चरणी सोपवून निश्चिंत व्हा. त्यातूनही मार्ग निघू लागतील. तुम्हाला ज्या काही अपेक्षा आहेत त्याही पूर्ण होणारे आशीर्वाद तुमच्या जीवनात येतील. तुम्ही जीवन देवावर सोपवले आहे ना, मग चिंता करणे टाळा, दुःख येणार नाही. कारण जेव्हा तुमच्या अपेक्षा भंग होतात तेव्हाच दुःख वाटते आणि दुःखाला दूर करण्यासाठी अपेक्षा इतक्याच ठेवा की जे काही देव मला देत आहेत त्यात मी समाधानी आहे, आनंदी आहे, तर तुमच्या मनाला अधिक वेदना आणि दुःखही होणार नाही. देव तुमची काळजी घेत आहे की तुम्हाला काय हवे आहे, काय नको आहे. जर तुम्हाला एखादे नाते नको आहे तर देव त्याचीही व्यवस्था पुढील काही काळात करणार आहेत. पण तुम्ही मन शांत ठेवले पाहिजे. देवावर संपूर्ण विश्वास असणारेच या संदेशापर्यंत येतील आणि हा संदेश शांततेने ऐकून घेतील, कारण त्यांना माहीत आहे की त्यांचा देव त्यांना कधीही कुठल्याही परिस्थितीत फसवणूक होऊ देणार नाही आणि देव प्रेमाने त्याला आलिंगन देईल, आनंदाने मिठी मारेल आणि त्यासाठी त्यांनी सज्ज असावे. जेव्हा तुम्ही देवाकडे काही मागू इच्छिता तेव्हा देवावर विश्वास ठेवा की देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. तुमच्या त्या बाजू ज्या खूप काही दुःखाने भरलेल्या आहे, त्रासाने भरलेल्या आहेत, त्या बदलल्या जात आहेत आणि त्या जागी आनंदाच्या आणि खूप काही सुख समाधानाच्या जागा भरल्या जात आहेत. देव तुमच्यासाठी कार्य करत असल्याचे अनुभव तुम्हाला येऊ लागतील.
स्वामी म्हणतात, बाळा, पुढील विजेता तुम्हीच ठरणार आहात. तो विजय प्राप्त करण्यासाठी तुम्ही जे काही प्रयत्न आज करत आहात त्यात तुम्हाला मोठ्या यशाची प्राप्तीही देवच पाठवणार आहे. तुमचे आणि तुमच्या कुटुंबियाचे संरक्षणही देवच करत आहे. तुमच्या समाधानासाठी देव तुमच्याकडे ते आशीर्वादही देत आहेत, कारण तुम्ही समाधानी आणि आनंदी असावे अशी देवाची इच्छा आहे. देव तुमची काळजी घेत आहे. तुम्ही लढा सुरू करण्यापूर्वी हार मानू नका, कारण या लढ्यात तुम्ही फार मोठा विजय प्राप्त करणार आहात. तुम्ही देवाकडे केलेली प्रार्थना स्वीकार केल्या जात आहे. कधीकधी तुम्हाला संकोच वाटत असेल की काही गोष्टी स्वीकाराव की नाही, पण तसे करू नका. जर देवाने ते तुम्हाला दिले आहे तर ते स्वीकारण्याची जबाबदारीही तुमचीच आहे. तुमची निवड कधीकधी महत्त्व ठरत नाही, पण देवाने तुम्हाला काय दिले आहे यावर मात्र ते ठरते. तेव्हा देवाने जे तुम्हाला दिले आहे, मग ते एखादे नाते असो, एखादे कार्य असो, ते तुम्ही पूर्ण मनाने करावे. जर तुम्ही देवाची प्रार्थना करून देवाकडे आशीर्वाद मागत असाल तर आनंदाने ते स्वीकार करा, कारण सर्व काही तुमच्या कल्याणासाठी घडत आहे. सर्व काही संघर्ष आणि संकट समाप्त करणारे आशीर्वादही देवाकडूनच येत आहेत. तेव्हा निश्चिंत राहा. देव म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे, तर तुला अडचण जाणवणार नाही. बाळा, तुझ्या अपेक्षा पूर्ण करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुझ्यापर्यंत येईल आणि तू याचा मनपूर्वक स्वीकार करशील तेव्हा हसतमुखाने याचा स्वीकार कर, कारण जेव्हा तुम्ही उद्या सकाळी उठाल तेव्हा तुम्ही आनंदासह देवाच्या आशीर्वादांचे स्वागत कराल. तर त्यासाठी सज्ज व्हा. स्वामींचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. तुम्ही मनपूर्वक विश्वासाने ऐकला आहे. स्वामी देव तुमच्या जीवनात ती शांतता देवोत, तुम्हाला ते सुख आनंद देवोत आणि तुमच्या इच्छा पूर्ण करोत. आजचा दिवस तुमच्यासाठी अत्यंत मौल्यवान आणि खूप काही शुभ परिवर्तन घेऊन आलेला दिवस आहे. त्यामुळे या रात्रीतूनही तुम्ही ते आशीर्वाद प्राप्त कराल जे देव तुम्हाला देत आहेत. त्यात आनंद माना. देव तुमच्या इच्छा पूर्ण करोत. स्वामी माऊली तुमच्या सर्व कुटुंबाला आनंदित ठेवत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth.